नमस्कार, मी Rutuja Biramane स्वागत करते तुमचं. आज आपण ड्रेसवर केलेली सुंदर अशी स्लीव्ह डिझाईन पाहणार आहोत. हा ड्रेस पीस आहे, याला खाली बॉर्डर आहे पुढच्या साईडला, तशीच आपण स्लीव्जलाही लावणार आहोत आणि वरती सुंदर डिझाईन करणार आहोत एक, ती कशी केली ते पाहणार आहोत. इकडे मी अस्तर घेतलेलं आहे, त्याच्यावर मार्किंग करून कटिंग करून घेते आणि आता आपण स्लीव्ज डिझाईन पाहूया. इकडे मी गळ्यातून जे कट झालेलं कॅनव्हास होतं ते घेतलेलं आहे. 5 इंच रुंद आहे आणि उंची आपण 5 इंच करणार आहोत, त्याच्यासाठी जेवढं आहे तेवढं सगळंच घेतलेलं आहे. डबल फोल्ड करून परत एक फोल्ड केलेला आहे. दोन्ही स्लीव्ज आपण एकावरच करणार आहोत या कॅनव्हासवर. आता हे 4 फोल्ड झालेले आहेत आणि याचा बरोबर मध्य काढलेला आहे मी आणि मध्यावर आता मार्किंग करून घेते डिझाईनसाठी. अर्ध्या इंचावर मी मार्क करून घेते. इथे आपण ओव्हल शेप करणार आहोत. वरती 2.5 इंचावर 5 इंच आपण असा ओव्हल शेप देणार आहोत आणि हा अर्ध्यावर असा आकार देऊन घ्यायचा, जास्त मोठा नाही करायचा. आता हे आपण कट करून घेणार आहोत मधला भाग. हे पहा, हे साईडचं पण मी एक्स्ट्राचं आहे ते कट करून घेते आणि हा आता आपला डिझाईनसाठी ओव्हल शेप तयार झालेला आहे. मोजूनही पाहू शकता, 5 इंच उंच आहे आणि इथे मध्ये गॅप आपला 1 इंचाचा झाला आहे. अर्धा इंच आपण मार्किंग केलेली ते कट करून दोन्ही साईडचा बरोबर 1 इंचाचा झाला आहे. आता हे मी कापडवर चिकटवून घेते कॅनव्हास इस्त्रीने. हे पहा, हे ड्रेसचं कापड आहे, त्याच्यावर मी चिकटवून घेतलेलं आहे. अस्तरलाही तुम्ही चिकटवू शकता. आता हे साईडने शिलाई मारून घ्यायची. आपण हे पलटी करणार आहोत, त्याच्यासाठी हे मी साईडने शिलाई मारून घेतलेली आहे. मधला भाग आपण नंतर कट करणार आहोत. हे स्लीव्ज आहे, स्लीव्जला मी पट्टी पण तयार केलेली आहे. ड्रेसला जशी पुढच्या साईडला पट्टी होती तशी मी पट्टी ही तयार करून घेतलेली आहे आणि वरती अटॅच केलेले आहे स्लीव्जला. स्लीव्ज पूर्ण रेडी करून घेतलेला आहे. आता ह्याचा मध्य काढलेला आहे, तुम्ही मोजूनही मध्य काढू शकता. 21 इंचाचा बरोबर 10.5 इंचावर मी मार्क करून घेतलेला आहे जॉईन करण्यासाठी. बरोबर मध्यावर हे जॉईन करायचं आहे. आता हे बरोबर मध्यावर ठेवायचं आणि वरती 1.5 इंच सोडायचं.
हा ओव्हल जो आहे तो बरोबर मध्यावर आला पाहिजे. 1.5 इंच सोडायचं, अर्धा इंच आपलं शिलाईमध्ये जाईल आणि इकडे 1 इंच राहील आणि खालच्या साईडलाही पट्टीच्या वरती आपलं 1 इंच राहील. हे कॅनव्हासपर्यंत आपण व्यवस्थित मोजून नंतर मध्ये क्लिप लावायची आहे, टाचणीने अटॅच करायचं, नंतर शिलाई मारायची म्हणजे ते हलत नाही. आता हे आपण जे कॅनव्हास लावलेलं आहे, चिकटवलेलं आहे, त्याच्याबरोबर साईडने शिलाई मारायची, अगदी जवळून शिलाई मारायची आणि बरोबर बघायचं हे मध्यावर लागले का नाही. आपण लाईन मारलेली तिथे कॉर्नरला व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची. मागच्या साईडनेही पाहू शकता व्यवस्थित ओव्हल झालेला आहे आपला. आता टाचणी काढून मधला जो भाग आहे, जे कापड आहे ते कट करायचं आहे. कॅनव्हासच्या बरोबर आपण मध्यावर कट करून घेणार आहोत. कॅनव्हास कट करायचं नाही, फक्त आतलं कापड कट करायचं आहे आणि ह्या अशा कट्स मारायचे आहेत कॉर्नरला, म्हणजे वरचा आणि खालचा जो कॉर्नर आहे त्याला व्यवस्थित कट मारायचे, म्हणजे ते पलटी व्यवस्थित होतं. मध्येही मी कट्स मारून घेतलेले आहेत ओव्हल असल्यामुळे. आणि हे पलटी करून आता ह्याच्यावर दापटीप मारून घेऊया. हे पहा, खूप सुंदर असा ओव्हल झालेला आहे, जास्त मोठाही नाही आणि छोटाही नाही, हा व्यवस्थित झालेला आहे. जास्त ब्रॉड केला तर हे असं फाकतं, त्याच्यामुळे जास्त ब्रॉड ठेवायचा नाही मधला भाग. हा व्यवस्थित बसतो. 1 इंचाचाच झालेला आहे आपला हा मधला भाग, कारण आपण बरोबर साईडने शिलाई मारलेली होती. आणि हे व्यवस्थित असा स्लीव्जला बसतो, अजिबात फाकत नाही, इकडे तिकडे असं वरती उठत नाही छोटा असल्यामुळे, कारण हा उंच आहे त्याच्यामुळे ब्रॉड जास्त करायचा नाही. आता ह्याच्यावर दापटीप मारून घेऊया आपण. कॉर्नरला एकदम दापटीप मारून घ्यायची. आता ह्याच्यावर आपण ही जी त्रिकोणवाली लेस लावलेली आहे खाली सिल्वर कलरची, तीच मी लावते, कारण ड्रेसवर सिल्वर कलरचं बॉर्डर आहे पुढच्या साईडला, त्याच्यामुळे इकडेही मी स्लीव्जला त्याच प्रकारे केलेली आहे. आणि आता हे डिझाईन केली आहे त्याच्यावरही मी लेस लावून घेतलेली आहे.
आणि याच्यावर आपण आता परत एक दापटीप मारूया साईडने, म्हणजे जे कापड आहे ते व्यवस्थित आतमध्ये बसेल. दापटीप मारल्यामुळे हे व्यवस्थित बसलेलं आहे, फिनिशिंग पण व्यवस्थित आलेली आहे. आतल्या साईडनेही पाहू शकता, हे जे आपण अस्तर लावलेलं आहे ते व्यवस्थित बसतं दापटीप मारल्यामुळे. आणि हे आता छान असं व्यवस्थित झालेलं आहे, बॉर्डरही खूप छान झालेली आहे. आता मी दुसरी स्लीव्ज याच प्रकारे करून घेते. इथे तुम्ही बटणंही लावू शकता वरती खाली, मी लावणार नाही आहे. हे पहा किती फिनिशिंगमध्ये आपली स्लीव्ज आता रेडी झालेली आहे. ही दुसरी स्लीव्ज मी आता रेडी करून घेतलेली आहे. व्यवस्थित दोन्हीचे आकार एकसारखे आलेले आहेत, चेक पण करू शकता तुम्ही. छान असे फिनिशिंगमध्ये दोन्ही ओव्हल आपले झालेले आहेत. बटणं लावायचे असतील तर तुम्ही लावू शकता. सुंदर दिसते आणि मेन फिटिंग ह्याची व्यवस्थित बसते. आपण जास्त ब्रॉड केले नाहीत त्याच्यामुळे छान फिटिंगमध्ये हे बसतात. एकदा नक्की ट्राय करा. हे आता पूर्ण ड्रेस शिवून झालेला आहे. ही जी बॉर्डर आहे ती ड्रेसला पुढच्या साईडलाच फक्त बॉर्डर होती, ही तशीच मी तयार केलेली आहे स्लीव्जला. फक्त हे 3 लाईनी होत्या, तिकडे 2च केलेल्या आहेत, कारण छोटीशीच लेस होती ती, मला छोटी मिळाली नाही म्हणून मी मोठी लेस लावलेली आहे थोडीशी, म्हणून 2च लावलेले आहेत. आणि पूर्ण आपली फिनिशिंगमध्ये हे झालेलं आहे. ही डिझाईन कशी वाटली ते नक्की सांगा ना. आवडला तर व्हिडिओ लाईक शेअर कमेंट करा. धन्यवाद.